ओम गणेशाय नमः. थोड्याच दिवसात गणपती बाप्पा येणार आहेत, तर आज आपण त्यांच्या स्वागतासाठी, आज संकष्टी आहे, संकष्टीसाठी मऊ लुसलुशीत असे उकडीचेमोदक बनवणार आहोत. करायला सोपे, साधे, मस्त अशी वरतून तुपाची धार टाकून हे पहा. चला तर पाहूया. एक वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे, त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे आणि त्यात एक वाटी गूळ टाकला आहे. जेवढं आपण खोबरं घ्यायचं तेवढंच गूळ घ्यायचा. आता मी एकत्रच टाकलं आहे. आता याला छान परतून आपण शिजवून घेऊया. खूप जास्त गूळ नका टाकू, नाहीतर मिश्रण थोडंसं कडक होईल. आता हे गूळ आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यात एक चमचाभर वेलचीची पूड, त्याच्यानंतर हे पहा याच्यात पूर्ण पाणी आटलं आहे. याला थंड करायला ठेवा, कढईमध्ये नका ठेवू, एका प्लेटमध्ये काढून ठेवा, नाहीतर मिश्रण थोडं कडक होईल आणि मोदक थोडेसे कडक होतील. आता मी तांदूळ घेतलेत, पिठी नाही वापरली आहे. कुठली पिठी वापरावी हे कळत नसेल तर आपण जे घरचा तांदूळ वापरतो तेच तांदूळ वापरा. आणि त्यात एक सिक्रेट साहित्य म्हणजे आपण साबुदाणे घेतलेत, ज्यांची पारी फाटते, करायला अवघड जातो, त्यांच्यासाठी हे नक्कीच उपयोगाचं पडेल. एक वाटी तांदूळ, त्यात दोन चमचे साधारण साबुदाणा. साबुदाणा फुलून खूप जास्त झाला आहे, ह्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि पाणी पूर्ण कोरडं झाल्यानंतर आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. साबुदाण्याने चिकटपणा येतो पारीमध्ये आणि पारी फाटत नाही आहे आणि मोदक पण फाटत नाही. जेवढं आपण तांदूळ घेतले होते तेवढंच पाणी घ्यायचं. साबुदाण्यासाठी आपण वेगळं पाणी घ्यायचं नाही. मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. अगदी स्मूथ पेस्ट तयार होते. आणि अर्धी वाटी राहिलेलं पाणी परत आपण मिक्सरला टाकून एकत्र करायचं आहे. तांदळा इतकंच पाणी घ्या, एक्स्ट्रा पाणी नका घेऊ, अगदी परफेक्ट प्रमाण होतं तेवढं. आता याला छान गाठी न होऊ देता शिजवून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये चमचाभर तूप घाला, त्यात जे आपलं मिश्रण आहे ते टाकून घेऊया. जर तुम्हाला उकड जमत नसेल किंवा उकड कधीकधी घट्ट होते, मऊ होते, त्यांच्यासाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. ह्या पद्धतीने करून बघा. एक चिमूटभर मी मीठ टाकलं आहे आणि ह्याला सतत ढवळत राहा, जेणेकरून खाली चिटकणार नाही किंवा गाठी होणार नाही. शक्य असेल तर नॉनस्टिकी पॅनच वापरा. आता ह्याला मीडियम गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. एक दोन मिनटामध्ये लगेचच शिजतं. हे पहा, मिश्रण छान घट्ट झालं आहे. याला एक चमचाभर वरतून आपण तूप टाकूया आणि दोन मिनटं झाकून ठेवू, म्हणजे छान वाफ निघेल आणि पीठ छान मऊसूद होईल.
हे पहा, दोन मिनिटानंतर आता हे मिश्रण खूप गरम आहे. एका ग्लासला किंवा वाटीला तूप लावून ह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या. ह्याला गाठी झाल्या नाहीत का आपण फास्ट केलेत तरीही मिश्रण मळून घ्यायचं आहे ग्लासानी. एक दोन मिनटं मळल्यानंतर एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि परत हाताने मळून घ्यायचं. शक्य असेल तर हाताला पाणी लावा थंड आणि तूप लावा आणि मळून घ्या, म्हणजे छान मळल्या जाईल. आणि कोमट असतानाच, अगदी थंड नाही, गरम असतानाच आपण मळून घ्यायचं आहे. या प्रकारे हाताला तूप लावून पारी करून घ्या. हे पहा, अगदी पातळ होते आणि कुठेही फाटत नाही. जर तुम्हाला या प्रकारचे जमत नसतील तर आपण मोल्डनीही करू शकतो. आता दोन्ही चिमटीच्या साहाय्याने आपण पारी तयार करून घेऊ, मोदक तयार करून घेऊ. अशा घड्या हे पहा, दोन्ही बोटाच्या साहाय्याने घड्या करून घ्यायच्यात आणि मध्ये मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि हाताने गोल गोल करत बंद करून घ्यायचं. हे पहा, मस्त असं मोदक तयार होतो. हे मोदक भरपूर वेळ मऊसूद राहतात. अगदी चोवीस तास मऊ राहण्यासाठी एक आपण टिप्स इथं सांगणार आहोत. जर तुम्हाला असे मोदक जमत नसतील पारीचे तर आपण मोल्डमध्येही करू शकतो. या साच्यामध्ये करण्यासाठी प्रत्येक वेळी साच्याला थोडंसं तूप लावून घ्या, जेणेकरून साच्याला चिटकणार नाही. आणि मध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे. वरतून पूर्ण खालूनही पॅक करून हलक्या हाताने साचा काढून घेऊया. हे पहा, सुबक असा मोदक तयार झालेला आहे. अगदी झटपट होतो आणि करायलाही सोपा आहे. आता याच प्रकारे मी संपूर्ण मोदक तयार करून घेतलेत. संपूर्ण मोदक असे परफेक्ट होतात. आता एका प्लेटला तूप लावून घेतलं आहे आणि मोदक मऊसूद राहण्यासाठी ही टीप फॉलो करा. जेव्हा आपण मोदक उकळायला ठेवतो उकळून घेण्यासाठी, त्यावेळेला वाटीमध्ये पाणी घेऊन त्यात बुडवून घ्या, म्हणजे मोदक चोवीस तासही मऊ लुसलुशीत राहतात. एका इडली पात्रामध्ये आता मी उकळून घेते आहे. याला एक पंधरा मिनटं छान स्टीम करून घ्यायचं आहे, जसं आपण इडलीला करतो त्याच प्रकारे. पंधरा मिनटानंतर हे पहा, अगदी परफेक्ट मोदक तयार झालेत. तुम्हाला असेच अनेक रेसिपी पाहायच्या असतील मोदकाच्या येत्या काही दिवसामध्ये तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.